माझे नाव भूमिका कैलास चौधरी, इयत्ता आठवी. माझ्या शाळेचे नाव श्रीपाद त्रैलोक्य पंचकोशी माध्यमिक विद्यालय, उमरोली. माझ्या गोष्टीचे नाव आहे पर्वत आणि उंदीर. पर्वत आणि उंदीर या दोघांची खूप चांगली मैत्री होती. म्हणून प उंदीर पर्वताच्या पायथ्याशी बीळ करून घ्यायचा. पण एकदा त्या दोघांच्यात वाद सुरू पण त्या दोघांच्यात एकदा वाद सुरू होता. त्यावर श्रेष्ठ कोण, त्यावर ते दोघे भांडत होते. पर्वत म्हणाला, तू किती छोटा प्राणी आहेस, तू माझ्यापेक्षा अजिबात श्रेष्ठ असू शकत नाही. त्यावर उंदीर म्हणाला, मलाही माहिती आहे की मी तुझ्या एवढा मोठा नाही, पण तू तरी कुठे माझ्या एवढा लहान आहेस. त्या त्यावर ते परत दोघे भांडू लागले. पर्वत म्हणाला, तू एव मोठ्या आकाराचे अनेक फायदे असतात. मी मोठा असल्याने आकाशात वाहणाऱ्या ढगांना अडवू शकतो. उंदीर म्हणाला, तू त्या ढगांना अडवू शकतोस, पण मी तुझ्या पायथ्याशी मोठे बिळे करतो, तू मला तर अडवू शकतो तू मला अडवू शकतोस का? त्या छोट्या उंदराने आपल्या चतुरीने पर्वतावर मात केला व तो बिळात घुसला. तात्पर्य, छोटा असो की मोठा, प्रत्येकाला स्वतःचे महत्त्व असतेच. धन्यवाद.